नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. यासाठी मागील 2 दिवसांपासून फडणवीस हे दिल्लीत ठाण मांडून होते. अखेरीस आज अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी शहा यांनी राजीनामा न देण्याचा सल्ला फडणवीसांना दिला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान नवी दिल्ली एनडीएची बैठक पार पडली. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या भेटीसाठी पोहोचले. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास 40 मिनिटं चर्चा झाली. मिळालेल्या माहितीनुसार तूर्तास फडणवीस यांचा राजीनामा लांबणीवरच राहणार आहे. फडणवीस यांना आपलं काम सुरूच ठेवण्याचे निर्देश शहांनी दिले आहे. तुमचे काम सुरू ठेवा, शपथविधीनंतर सविस्तर बैठक घेऊ आणि बोलूया, तोपर्यंत तुम्ही काम करत राहा, असा सल्ला अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला होता. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी 2 वेळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. त्याचबरोबर फडणवीस यांचे संपूर्ण म्हणणं ऐकून घेतल्यानंतर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं की सध्या तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा. नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय घेऊ. महाराष्ट्रात काय करेक्टिव्ह उपाययोजना केल्या पाहिजेत याचा आराखडा तयार करू, पण तोवर तुम्ही आपले काम सुरू ठेवा, असं अमित शहा यांनी फडणवीस यांना स्पष्टपणे सांगितले आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून मला मोकळे करा अशी विनंती केल्यानंतर आजच्या अमित शहा यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झाले होते. पण आजच्या बैठकीनंतर फडणवीसांच्या विनंतीवरील निर्णय तूर्तास लांबणीवर पडला असल्याचं दिसत आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.